धुळ्यातील लोकमान्य हॉस्पिटल येथील कोविड सेंटरला किसान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष परागजी पष्टे यांची भेट. याबाबत वृत्त असे की किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष परागजी पष्टे यांनी धुळ्यातील कोरोना योद्धा डॉक्टर भूपेश पाटील यांच्या कोविड सेंटरला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. धुळे शहरातील लोकमान्य हॉस्पिटल येथील डॉक्टर भूपेश पाटील व डॉक्टर शीतल पाटील यांच्या कोविड सेंटरला भेट दिली. सध्या संपूर्ण देशात केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी कायद्या विरोधात सर्व विविध जिल्ह्याभरात निषेध नोंदविला जात आहे. त्या पार्श्वभूमीवर किसान काँग्रेसचा जिल्हा दौरा चालू असून धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक अशा विविध जिल्ह्यात किसान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष परागजी पष्टे यांचा दौरा सुरू असून आज किसान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष परागजी पष्टे यांनी डॉक्टर भूपेश पाटील यांच्या कोविड सेंटरला भेट दिली. धुळ्यातील नामवंत डॉक्टर भूपेश पाटील व शीतल पाटील यांच्या कोविड सेंटरला महाराष्ट्र प्रदेश किसान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष परागजी पष्टे यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. उत्तर महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेले पष्टे साहेब यांनी भेटीप्रसंगी डॉक्टर भूपेश पाटील व शीतल पाटील यांनी कोरोना महामारीत जीवाची पर्वा न करता समाजाला उत्तम सेवा दिल्याने त्यांच्या या समाजकार्याला त्यांचा आदर्श इतरांनी घ्यायला हवे असे यावेळेस प्रतिपादन केले. यावेळी परागजी पष्टे यांनी सर्व कोरोना काळात डॉक्टर्स, नर्स, परिचारिका, वार्डबॉय यांनी अतिशय उत्कृष्टरित्या कामगिरी बजावल्याने त्यांचा यावेळेस सत्कार केला. सदर यावेळेस प्रदेश सरचिटणीस युवराजआबा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सहका पाटील, जिल्हाध्यक्ष श्यामकांत भांबरे, प्रमोद शेठ रेलन, अविनाश शिंदे आदी सर्व पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. यावेळी कोविड सेंटरला सर्व स्टाफला गुलाबपुष्प देऊन सत्कार यावेळेस करण्यात आला.
आता आठ आहे. दिल्लीचं आहे कोरोना. आतापर्यंत आपल्या इथं आतापर्यंत दोनशेच्या पुढे रुग्ण बरे झाले. मेडिकल ऑफिसर I C U सेटच नाही, I C एक फ्लोअर खाली केलेला आहे, म्हणजे अंडर काय बेडची कॅपॅसिटी आपली फोर्टी.
कर्मचारी जेव्हा कमीत कमी होतात थोडा वेळ चालू कारण की सोशल डिस्टन्सिंग होतं, तर एकूण सगळे क्लिअर झाल्यावरच वरती नॉन कोविड नाही होत, कोविड नॉन कोविड होतं. तर नॉन कोविड जो आहे एरिया तो अंडर मेंटेनन्स आहे, तो नंतर बघायला नंतर म्हणून सगळे सेकंड फ्लोअरला ठेवलेले कोविड आहे. आणि हा मग नातेवाईकांसाठी एक एरिया दिला त्यांना बसायला, थांबायला.
चलो ना.
बाकी तुम्हाला चांगला आम्हाला बोलवलं प्रत्येक
खरं म्हणजे याचे मानकरी आम्ही नाही, आपणच मानकरी आहात.
तुमचा व्यस्त कार्यक्रमामधून तुम्ही आमच्यासाठी वेळ काढला, आम्हाला पण थोडं पाठबळ मिळालं, तुमचाही थोडं आपलं काही केलं तर
तरी साखरी
या ना काका, मग असं काय
या दादा बरोबर डॉक्टर साहेब.
अध्यक्ष कालपासून मी नंदुरबार, धुळे, त्यानंतर जळगाव, नाशिक असा आमचा किसान काँग्रेसचा दौरा सुरू आहे. केंद्र सरकारने जी तीन बिलं आणलेली आहेत शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये, त्याच्या संदर्भामध्ये निषेध नोंदवण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. ते तीन मागे घेण्यासंदर्भामध्ये किसान काँग्रेसने महाराष्ट्रभर आक्रमक आंदोलनं सुरू केलेली आहेत. त्यासाठी या दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हे करत असताना कोविड काळामध्ये भूपेंद्र पाटील सारखे जे डॉक्टर आहेत ते खऱ्या अर्थाने काम करतात. त्यांचे मिसेस ज्या आहेत त्यांचं शीतल पाटील या या यांचं देखील काम मी धुळे जिल्ह्यामध्ये ऐकलं आणि म्हटलं की त्यांच्या सेंटरला आपण भेट दिली पाहिजे आणि त्यांचा खऱ्या अर्थाने कोविड योद्धा म्हणून गौरव करण्यासाठी मी इथे या हॉस्पिटलला भेट दिली.
लोकमान्य कोविड सेंटरच्या तर्फे पराग पाष्टे सरांनी जे त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ काढून आम्हाला जो कौतुकाचे जे शब्द आमच्या पाठीवर ठेवलेत, कौतुकाची जी थाप ठेवली, त्याबद्दल मी त्यांचे खरंच धन्यवाद मानतो. अशा लोकांनी जेव्हा पाठबळ आणि सपोर्ट दिला, आमची पण काम करायची उमेद वाढते. त्याबद्दल माझे मी त्यांचे परत मनापासून एकदा धन्यवाद देतो.